मिळत असते. आता हे जे प्रात्यक्षिक आहे या प्रात्यक्षिकाचा जो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे लोकसंख्या मनोरा आपण काढल्यानंतर त्यामध्ये असलेले स्त्री आणि पुरुषांचे जे वय आहे लिंगानुसार सांख्यिकीय माहिती आपल्याला त्यामध्ये दर्शवता येते. याचे वेगवेगळे उद्दिष्ट आहेत. त्यानंतर आता हा मनोरा काढण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते म्हणजेच आपल्याला आलेख पेपर, आलेख कागद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर पेन्सिल घ्यायची आहे आणि प्रमाणपट्टी आणि जी माहितीची आपल्याला आलेख काढायचा आहे तो आलेख आपल्याला असणं आवश्यक आहे. आता आपण यामध्ये पाहणार आहोत की जो आपल्याला तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 106 वर जी माहिती दिलेली आहे की दिलेल्या सांख्यिकीय माहिती संख्येच्या लोकसंख्येच्या मनोऱ्यामध्ये दर्शविण्यासाठी त्या माहितीचा विचार करून खालील पायऱ्यांनुसार आकृती काढा. मग आता आपल्याला ही माहिती दिलेली आहे. आता या माहितीमध्ये पहा, वयोगट दिलेला आहे, पुरुष टक्केवारी दिलेली आहे आणि स्त्री टक्केवारी दिलेली आहे. इथून पुढे जे सरावासाठी तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला काही जी उदाहरणे आहेत त्यामध्ये टक्केवारी दिलेली नाही, ती टक्केवारी तुम्हाला अगोदर काढून घ्यायची आहे. परंतु आता हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, तर या प्रश्नामध्ये आपल्याला टक्केवारी दिलेली असल्यामुळे आपल्याला एकदम सोप्या अशा प्रकारे मनोरा काढता येईल. आता मी तुम्हाला आलेख पेपरवर हा मनोरा कशा प्रकारे काढायचा आहे हे सांगणार आहे. आता काय करणार आहोत की प्रत्यक्षात आलेख पेपरवर आपल्या पुस्तकामध्ये तुमच्या पान नंबर 106 वर हा जो आलेख आपल्याला तुम्हाला जो सोडून दिलेला आहे हा आलेख पेपरवर कशा प्रकारे काढायचा आहे हे आपण पाहणार आहोत. मग या ठिकाणी पहा, आपल्याला हा जो मनोरा दिलेला आहे यामध्ये हा जो क्ष अक्ष आहे इथून इथपर्यंत हा याला क्ष अक्ष म्हणायचं आणि हा जो अक्ष आहे तो य अक्ष आहे. मग आता या य अक्षावर आपण काय करणार आहोत तर या ठिकाणी वयोगट लिहिणार आहोत आणि इथे हा जो क्ष अक्ष आहे या क्ष अक्षावर इथून 0 ते 5 म्हणजेच या ठिकाणी आपल्याला ही जी टक्केवारी दिलेली आहे पुस्तकामध्ये पुरुष टक्केवारी आणि स्त्री टक्केवारी, मग हा 5% घ्यायचं इथे की 10% घ्यायचं की 20% घ्यायचं हे सगळ्यात अगोदर या टक्केवारीवरून आपल्याला ठरवायचं आहे. कारण का तर या ठिकाणी जर टक्केवारी ही जास्त असेल 60% 70% तर या ठिकाणी आपली बसणार नाही, म्हणून पहिल्यांदा या इथे जे सेंटीमीटरचं अंतर असेल म्हणजेच या ठिकाणी पहा हे जे सेंटीमीटर किती आहे, आपला पेजेस खूप मोठा नसतो, मग हा आता मी आडवा काढलेला आहे, तुम्ही उभा काढला तरी चालतो, आडवा काढला तरी चालतो. मग हा क्ष अक्ष, हा य अक्ष, मग या ठिकाणी या आपल्या तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये हे जे 5 ही प्रमाण दिलेलं आहे. मग हे प्रमाण कशावरून ठरवायचं, तर या ठिकाणी पहा, सगळ्यात मोठी टक्केवारी आपली ही 14.6 आहे आणि सगळ्यात छोटी जी आहे ती 0.2 ही आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी मोठ्यात मोठी आकडेवारी 14 पर्यंत आहे. म्हणजेच आपल्याला हे 14% या अक्षावर, क्ष अक्षावर बसतील का हे आपल्याला पाहायचं आणि त्यानुसार हे सेंटीमीटरचं जे अंतर आहे ते ठरवून घ्यायचं तुम्ही. मग आता आपल्याला हे जे टक्केवारी ही कमीच आहे म्हणजे 14 पर्यंत आहे, म्हणजे आपल्याला इथपर्यंत ही आलेख पुरेसा पडेल. म्हणजेच इथे 5 ऐवजी आता पुस्तकामध्ये 5 घेतलेली आहे म्हणून मी 5 घेतली, परंतु या ठिकाणी 2ची जरी घेतली म्हणजेच 1 सेंटीमीटर बरोबर 2% तरी इथपर्यंत आपल्याला ती काढता येईल. म्हणजेच इथपासून पहा इथे 2, 4, 6, 8, 10, 12, 14 आणि 16 म्हणजेच इथपर्यंत हा जो आलेख येईल, पहिली जी टक्केवारी आहे 14.6 तर इथपर्यंत येईल. परंतु आता पुस्तकाप्रमाणे आपण पहिला आलेख काढूया. यामध्ये पहा आता पहिला पान क्रमांक 106 वर माहिती पहा की यामध्ये आता हे जे आपण मध्ये ह्या य अक्षावर काय करून घेतलेलं आहे की पुरुष आणि स्त्री यांची जी आकडेवारी दिलेली आहे ती इथे लिहून घेतलेली आहे. वयोगट सगळ्यात अगोदर आपण जो लहान वयोगट आहे तो खाली लिहून घ्यायचा आहे. नेहमी मनोरा काढताना सगळ्यात कमी वयोगट खाली आणि सगळ्यात मग खालून वरती वरती आपल्याला मोठे मोठे आकडे या ठिकाणी लिहायचे आहेत, म्हणजेच आपल्याला चढत्या क्रमाने जायचं आहे. मग अशा प्रकारे हा आलेख आपण तुम्ही काढून घेतल्यानंतर आता आपल्याला जी माहिती दिलेली आहे, आता इकडे डाव्या साईडला म्हणजे या ठिकाणी तुम्ही पुरुष टक्केवारी काढणार आहात आणि या उजव्या साईडला स्त्री टक्केवारी काढणार आहात. पहिली टक्केवारी आहे ती 16.6. मग 16.6 कुठे येणार आहे? आता हे 10 मिलीमीटर म्हणजेच 5% आहे. त्यानंतर 20 मिलीमीटर म्हणजेच 10% आहे. त्यानंतर इथे 30 मिलीमीटर म्हणजेच 15% आहेत. मग त्यानंतर आपल्याला 14.6 आपल्याला घ्यायचं आहे आणि या ठिकाणी 2 मिली बरोबर 1%, मग इथे 10 मिली म्हणजेच 5%, मग इथे 20 मिली इथपर्यंत झालं, 20 मिली म्हणजेच 10% या ठिकाणी. मग आता 4 मिली म्हणजे सॉरी 4% म्हणजेच 8 मिली येणार. किती? 4% म्हणजे 8 मिली, दुप्पट आहे. इथे 5% म्हणजेच 10 मिली, 4% आपल्याला 14 आहे ना, 14.6 म्हणून इथपर्यंत 10, 10च्या वरचे 4, 4चे 4 टक्क्याचे 8 मिली म्हणजेच इथपर्यंत आपल्याला आणि 8.6 म्हणजे 6 हा आपण एका मिलीमध्ये घेऊ, म्हणजेच 8-9 मिली आपल्याला या ठिकाणी अंतर घ्यायचं आहे. आपण जे पुढचे पॉईंटचे 6 आहेत तो 1 मिली या ठिकाणी आपल्याला आपण घेतलेला आहे. म्हणजेच पूर्ण 15 या ठिकाणी न करता आपण 1% हा सॉरी 1% नाहीतर 1 मिली हा आपण या ठिकाणी कमी केलेला आहे. म्हणजेच इथून इथपर्यंत हा जो आलेख आहे तो येणार आहे. पहा 1 मिली या ठिकाणी कमी येणार आहे. अशा प्रकारे आपण हे पहिलं उदाहरण सोडवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं जे माहिती दिलेली आहे ती म्हणजे यामध्ये 10 ते 9 वयोगट आहे पुरुषांचा, त्यामध्ये आहे 10.6, म्हणजेच आता पहा इथे 10 आहे आपल्याला या ठिकाणी 10.6 म्हणजेच या ठिकाणी आपण 1 मिली जास्त घेऊया, 10.6. त्यानंतर दुसरं आहे 7.8, 7 म्हणजेच आता आपल्याला या ठिकाणी पहा 5, हा 5 मिली आहे. त्यानंतर 2चे 2% जास्त म्हणजेच 2चे 4 मिली, या ठिकाणी 4 मिली आपण घेणार आहोत. आणि 8चे पुढे 0.8चा तो आपण 1 मिली पुढे घेऊया. त्यानंतर पुढे 30 ते 39 वयोगटामध्ये आहे 6.8%. मग आता 6 या ठिकाणी पहा हा इथपर्यंत आहे 5% आणि वरचे 2 मिली आणि 8चा 1 मिली घेऊ, म्हणजेच 3 मिली या ठिकाणी आपल्याला अंतर मिळेल. त्यानंतर पुढचा जो आहे तो अशा प्रकारे हे सर्व जो मनोरा आहे तो एकदम सोप्या पद्धतीने आपण काढून घेऊया. आता पहा आपण अशा प्रकारे हा जो मनोरा आहे हा एकदम सोप्या पद्धतीने काढून घेतलेला आहे. फक्त हा जो मनोरा काढताना तुम्ही सगळ्यात अगोदर ही जी माहिती आहे ही माहिती व्यवस्थित भरणं ही अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला आता इथून 0 ते 5, 5 ते 10 पहिल्या जो आहे स्त्रियांची आकडेवारी टक्केवारी आहे ती 13% आहे. मग 13% घेताना या 2 मिली बरोबर 1% या ठिकाणी घ्यायचा आहे. मग आपण या ठिकाणी 13% दिलेले आहे. 13% म्हणजेच आपण सोप्या पद्धतीने काय केलं, इथे 10 आहे आणि वरचे 3% आहे, ते 3% म्हणजेच किती, 3 आणि 3 6 मिली या ठिकाणी आपण अशा प्रकारे हे माप काढलेलं आहे. पुढचे 3% आपण 6 मिली या ठिकाणी घेतलेला आहे. तेच पुढे इथे 10 मिली 10 ते 19 वयोगट आहे. त्यानंतर 7 मिली या ठिकाणी 7.6 मिली हे 20 ते 29 या वयोगटामध्ये दिलेलं आहे. मग यामध्ये पहा की अशा प्रकारे हा आपण स्त्रियांचा जो वयोगट आहे तो पिंक कलरने आपण या ठिकाणी कलर करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुरुषांचा जो वयोगट आहे तो ब्ल्यू कलरने आपण कलर करून घ्यायचा आहे. म्हणजेच दिलेला जो मनोरा आहे तो आकर्षक दिसतो आणि सूचीसुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपला हा जो आलेख आहे, मनोरा आहे, हा कलर दिल्यामुळे अतिशय आकर्षक असा दिसत आहे आणि यामध्ये असलेली ही जी सूची आहे ती सुद्धा पूर्ण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजेच कोणताही आलेख आपण जेव्हा काढत असतो त्यावेळी सूचीही द्यायला विसरायची नाही. अशा प्रकारे आपण हा क्ष अक्ष आहे, अ अक्ष आहे, त्यानंतर हे मध्ये वयोगट आहे आणि या ठिकाणी असलेली टक्केवारी ही पुस्तकामध्ये दिलेले उदाहरण यामध्ये सोडून दिलेलं आहे. यानंतर आपण जे तुम्हाला सरावासाठी उदाहरणे दिलेली आहेत तेही आपण काढणार आहोत. आता तुम्हाला हा जो सरावासाठी पहिला प्रश्न आहे, खालील विद्येच्या आधारे लोकसंख्या मनोरा काढा व विश्लेषण करा. यामध्ये पुरुष आणि स्त्रियांची जी टक्केवारी ही यामध्ये दिलेली नाही. पहिल्यांदा आपल्याला याची टक्केवारी काढून घेणं आवश्यक आहे. मग आपण टक्केवारीचं सूत्र जे आहे त्यानुसार टक्केवारी काढणार आहोत. आता यामध्ये टक्केवारीचे सूत्र काढत असताना पहिल्यांदा पुरुषांची जी टक्केवारी आहे त्याची एकूण करायची आहे, स्त्रियांची एकूण करायची आहे. मग हे आम्ही या ठिकाणी तुम्हाला करून दिलेलं आहे. त्यानंतर सूत्रामध्ये हे आपल्याला टाकायचं असतं. आता आपण सूत्रामध्ये जी पुरुषांची 0 ते 4 मध्ये जो अंक दिलेला आहे 18,60,87,665, त्याला गुणिले 100 करायचे आणि भागिले ह्याची पुरुषांची सर्व जी टोटल आलेली आहे, म्हणजेच एकूण जे आलेलं आहे अंक त्याने याला भागायचं आहे आणि त्यानंतर आलेलं उत्तर हे म्हणजेच त्याची टक्केवारी झाली. अशा पद्धतीने तुम्ही सर्वच जे नंबर आहे त्याची टक्केवारी तुम्ही काढून घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी पुरुष आणि स्त्रियांची टक्केवारी काढलेली आहे. आता पहा आपलं गणित बरोबर आहे का, टक्के बरोबर आहेत का, यासाठी ह्या पुरुषांची जी सगळी जेवढी जी टक्केवारी आहे तिची एकूण बेरीज 100% आहे का हे पाहायचं आहे. त्यानंतर स्त्रियांची सुद्धा 100% जर असेल तर आपण जी टक्केवारी काढलेली आहे ती बरोबर आहे असं या ठिकाणी गृहीत धरायचं. परंतु या ठिकाणी पहा की जे पॉईंटच्या पुढे जे काही नंबर आलेले आहेत ते नंबर पॉईंटच्या पुढे 5च्या पुढचा जर अंक असेल तर तो आपण 1 पकडायचा आहे. थोड्याफार फरकाने या ठिकाणी पॉईंटचा फरक येऊ शकतो, तो काही थोडासाच असतो, एवढा काही लक्षात घ्यायचा नाही. आता आपल्याला दिलेल्या माहितीच्या आधारे मनोरा काढायचा आहे. मग आपल्याला ही जी माहिती दिलेली आहे तक्त्यामध्ये, पहिल्यांदा आपण या ठिकाणी हा क्ष अक्ष काढून घेतलेला आहे. क्ष अक्ष काढल्यानंतर त्या ठिकाणी 0 ते आपण या ठिकाणी 1 सेंटीमीटर बरोबर घेतलेलं प्रमाण आहे 10%, 1 सेंटीमीटर बरोबर 10%. मग आता हे 10% म्हणजे अतिशय सोपं, म्हणजेच 1 मिली बरोबर 1%, 2 मिली बरोबर 2%, असेच 10 मिली बरोबर 10%, 20 मिली बरोबर 20%, अशा प्रकारे आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. या अक्षामध्ये या ठिकाणी वयोगट जो आहे तो लिहून घेतलेला आहे.
त्यानंतर पहा, आपल्याला आता प्रत्यक्ष जेव्हा मनोरा काढायचा आहे तेव्हा पहिल्यांदा पुरुषांची जी टक्केवारी आहे ती 28 आहे, 28%. मग आता 28% काढत असताना एकदम सोपं आहे. 28% म्हणजेच या ठिकाणी 28 आपल्याला मिलीमीटर घ्यावं लागेल. मग या ठिकाणी पहा, हे छोटे छोटे ज्या लाईन आहेत त्या एका मिलीमीटरमध्ये 10 असतात, म्हणजेच हे 5, 6, 7 आणि 8 इथपर्यंत आपल्याला 8 28 हे अंतर येतंय. त्यानंतर पुढचं जे आहे ते 18.3, त्यानंतर आहे 40.8, म्हणजेच आपण ते 41 घेऊया. 40.8 म्हणजे पॉईंटच्या पुढे 8 असल्यामुळे आपण 5च्या पुढे पॉईंटच्या नंतर 5 जर असेल, 5, 6, 7, 8 तर 1 मिलीमीटर आपण जास्त घेऊया. त्यानंतर 7.2 या ठिकाणी 7 घेऊया. त्यानंतर 5.7 आहे. अशा प्रकारे मी या ग्राफ पेपर आहे, हा जो आलेख पेपर आहे याच्यामध्ये हे पहा दिलेली माहितीचे हे सगळा मनोरा या ठिकाणी काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मनोऱ्याला आता कलर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हा ग्राफ पूर्ण करून कलर दिल्यानंतर या ठिकाणी सूचीही काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणजे हे समजतं. अशा प्रकारे हा आपला ग्राफ पूर्ण झालेला आहे. यानंतर पुढील जी उदाहरणे आहेत ती भाग 2 मध्ये पाहणार आहोत.